अंबरनाथमध्ये अ, राजसाहेब येणार आहे, पक्षाची अ, पक्षाचा मेळावा आहे, या संदर्भात आज बैठक पार पडली आहे, काय
अ, मला असं वाटतं की अ, निवडणुकीच्या दृष्टीने अ, आम्ही काम सुरू केलेलं आहे. सन्माननीय राजसाहेबांच्या येत्या एकोणीस तारखेला दोन बैठक आहेत. एक अ, अंबरनाथला होणार आहे आणि दुसरी कल्याणला होणार आहे. सो कल्याण डोंबि अ, कल्याण डोंबिवली शहराची बैठक ही अ, कल्याणमध्ये होईल, अ, गुरुदेव ग्रँडला, आणि दुसरी बैठक जी आहे अंबरनाथ बदलापूर उल्हासनगर, ती बैठक अ, अंबरनाथमध्ये होणार आहे आमची. सो सन्माननीय राजसाहेब यावेळेला सर्व Maharashtra सैनिकांना, आमच्या पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत आणि अ, पुढची जी काही रणनीती असेल निवडणुकीच्या अ, संदर्भातली ती साहेब आम्हाला सांगतील.
अ, फडकवर ला- रंग टाकला गेला, त्या चोवीस तासाचा अल्टिमेटम राजसाहेबांनी दिलेला.
साहेबांनी दिलेलं अल्टिमेटम जर पूर्ण नाही झालं तर अ, अख्ख्या Maharashtra ला माहिती आहे की काय होतं. तशाच प्रकारचं काहीतरी होईल, कारण अ, मासाहेबांच्या पुतळ्याला जाऊन काही करणं त्या बिचारीला म्हणजे काय एवढी वि-, वि-, विकृती तुमच्या डोक हे आली होती, एवढीच हिंमत होती ना, एवढेच एका बापाचे होतात ना, तर बाजूला शिवतीर्थ आहे तिथे जायचं, मग गुलाल कशा प्रकारे उडवला जातो हे त्यांना कळलं असतं. सो सन्माननीय साहेब बोलले चोवीस तासाच्या आत पोलिसांनी कारवाई करावी, नाहीतर आम्ही आहोतच आमच्या अपमानाचा बदला घ्यायला.